आली बघा आईच्यात आता एकदाच आणला नाही. आज बुधवारचं ह्यांच्या इथं बी बाजार असतो, आमच्या गावाला बी लोटवाडीला बी असतोय. हे माळव आणलं होतं, मी म्हणलं जावायाची हाय सरावणी, म्हणलं त्यांनी सोडली या. म्हणले वाय मिरच्या आणि पापड्या तळाय गेली या. आणू हाय ही काय आहे ती काय आहे विचारती आणू. भाजी म्हणलं आता नीट करायची. आई म्हणली सकाळच्याला भाजी करते, मग म्हणलं करते मी नीट. आणि इकडं आ तुला खायला आणलंय वे. हरीचा पुडा घेऊन आली बघा का. पडू नको खाली. हे राहिलं की ठेवायचं फ्रीज मध्ये. ते फ्रीज आहे बघा आमच्या आईच्यात, त्यात टमाटी वांगी भरले ती. हे राहिलं होतं. ते कुठं काय ठेवायचं ते बी ठाव नाही आपल्याला, कुठं ठेवायचं त्याला. आ आमचा हाय वे, आंबाट हाय वे. होय बाई आंबाट हाय. काय बी म्हणतो या. चुक्याची आणि शेपूची भाजी आहे बघा. चुक्याचा गरगटा लागतोय चांगला. काय करायचं, उशीर झाला आता इथंच. आता म्हणलं जाऊ उद्या इथनं लवकर उठून. आई इष्टीनं मुलकाची आपदा झाली आज.
शेंगदाणा नको म्हणते काय ग?
नको नाही तर खात शेंगदाण ते. पापड्याच तळ ना ही एक तळ मिरच्या. आणवा भाजी निवडून ठेवते की मी. लसूण हे आता सोलून सकाळ आम्हाला बी लवकर आवरून जायचंय पुन्हा. म्हणजे
काय करते अनु?
काका काका गेलं इथं सोडून. आता अजून संध्याकाळी दूध घालाय आल्यावर येतो म्हणल्या तर न्यायला रानात. ते आणू आणू करायला लागले ती काकाची पोरगी पोरग आहे ती बारकी जायते अजून चिवून दादू. ती म्हणायला लागले ते आणू आणले आले म्हणल्यावर इकडं आणायची नाही का, इकडं आणायची नाही का, म्हणून आता जायचं आहे तिकडं न्यायला येणार आहे तर काका, तिकडं जायचं आहे आता. हो काय घेऊन आले काय आहे बघ, कशाची डबे आहे ग ही? मधाची
नाही ते रंग असेल बघ, कुठनं काढले तिनं ग?
रंग नव्हा तेलासारखा हाय पिवळं,
मधच असेल.
मधच आहे वाटतं. कुठनं काय बी आणतोय देवाऱ्यापाशी घरी रोज जात ते जात. इथं बी गेलत मगाशी कुकू उलता पालता कराय.
लई वाट लावले ना,
आ
वाट लावले.
जातय देवापाशी सारखं वात लावल्यावर नाही जात, पळतोय म्हणते तिथं. उदबत्ती ही लावल्यावर जात नाही. ठसका उठला इकडे, मिरच्या तळ्या द्या.
नाही तळले अजून मिरच्या.
ठसाकली की मग ती
असल्या तेलाच्या.
नेमकी आई बी आली तर वर कामावर नाही. आई बी कामाला जाते या सकाळ अजून साडेसातला जाते या. कितीला येते का साडेसातला जाऊन?
कसला
पाचला येते. साडेसातला जाते आणि पाचला येते कामावर. अण्णा बी गेलत आज फवारा आहे कुणाच्यात.
टपून अजून इथं नाही.
आज टच नाही.
काय
अनु शांत बस की.
कुणी दिलेच नाही अजून, काय करावं?
हाजरी टच नाही पण पैसेच दिले नाहीत अजून म्हणते नुसतं काम करून येतो या.
देते की ते.
नुसतं काम केलंय म्हणले का कामाचं कष्टाचं पैसे वाया जाते तुम्ही.
देते ते आज उद्या.
चुक्याची भाजी जरा बारकीच आहे.
कोण असलं इकत आणायचं नसतं घर रानात होतं, मी आणली असती रानात ना भाजी. उगाच काय दिसेल ती घेऊन आले.
दिसल ते म्हणजे जे पौष्टिक आहे ते घेऊन आले नाही का.
खत आहे तुमच्या शेतात घाल.
ती आणू बघ लांबडा झाडू घेऊन झाडायला लागले. ए तिथं स्वयंपाका जाणू होती, ये इथं झाडायला ये इथं. तिथं आई गॅसवर करते तिथं गेली बघा लांबडा झाडू घेऊन झाडायला. बघू कसला झाड आहे आम्हाला दाव इकडे दाव किरसुनी कसले झाडायचं. आणि त्याला झाडायचं असतं वी. तुला माहित होतं का? आ तुला माहित होतं का त्याला झाडतंय ती? ये बाहेर. झाडू अंगापर्यंत बोंगाय ती घेऊन दरवाजातनं बाहेर यायची ना तिला. गेली अजून तिथल्या तिथं झाडा येतंय. लय आणू आगाव आहे. म्हणती मम्मी ताई तर काय करू म्हणलं ताई आबा विचारती तिला इचरायला लय येतं. हाय म्हणलं ताई घरी आबा हाय घरी. तर असा आनंद झाला असेल चांगला. फोन नाही काय नाही, कुठं गेलाय कुठं नाही सांगितलं असेल भाऊजा भावाने, नाही तर नसेल बी. मला इचरत होती मी बी सांगितलं नाही. का सांगायचंय तिला? जरा मातीनं भरल्यावानीच आहे ती भाजी. आणू ए आणू, मी एवढी रक्षाबंधनला आली पण मुक्काम केला नाही. पर आज आता आली मुक्कामला, का करायचं? सणासुदीला येऊन गेली गडबडीनं, पाच मिनिटं सुद्धा थांबली नाही. राखी बांधली जेवली का लगेच पाठदिशी हल्ली. आधीच जेवण बिवण तयार होतं सगळं. हो का आणू कशी झाडती आणू. ही सुईचं डबड ही खारीचा पुडा कशाला आत बाहेर आणून ठेवला? ही घरात ठेवून ये जा, आईपाशी देऊन ये. ही आईला देऊन ये जा. ती झाडं ठेव इथं, ती राहू दे, ही देऊन ये आधी. हा आजी पुढं देऊन ये. हा
आपल्याला आता काय करू भाजी ग?
कर कशाची तर, सकाळची असली तर राहू दे, नाही तर
सकाळची एवढी आहे, पुरल वय अण्णा.
कर कशाची तर. दोडका आणले की अण्णानं,
दोडका
दोडका आणलाय, वांगी आणले ती.
एवढी आहे पात खीर आहे ती.
होय.
तुमच्या दोघांना पुरती एवढी पात.
पातळ भाजी कर की कशाची तरी.
पातळ भाजी कशाला ती खात्यात आता.
दोडक्याची कर मला.
तुला खायची का?
होय.
हिरव्या मिरचीची का?
नाही नाही, चटणीची.
तिखटाचा पातळ.
हा, तिखटाची. हा, दोडक्याची. दोडकन टमाटर घालून आमटी करायची.
भाकरी करू का चपाती करू मग?
करू भाकरी जाता.
भाकरीच करू का मग?
हम्म. मिरच्याचा ठसका उठलाय बघ.
ए ए ए
गॅसवर काय बी करा, मिरच्या तळल्या गेल्या की ठसका उठतो. भाजीला फोडणी दिली म्हणलं का ठसका उठतो.
दार उघडते का थोडं ग बाहेरची लाईट घालून?
अं, बाहेरची लाईट घालून का घरातली?
घरातली लाईट घालायची थोडं दणकाला जायला लागते
थांब जरा, जरा थांब. नका, थांब जरा. नाही काय होत एवढा. कुठं तिखट मिरच्या वाजत लई ठसका नाही आला पण.
तेलाचा वास येतोय.
अरे आणि गप के अन
दोन भाकरी दोघाला दोन.
फुटला
काय फुटलं ग?
झाडू.
झाडू काय फुटलं?
लायलनचं आहे त्याचं, लोटायचं आहे ते. आ इथं माझ्यापाशी आण नकोस मग सारखं. ना मग कळतं इकडून तिकडं, तिकडून इकडं. अनु अनु कुठं आहे अनु? हाय अनु.
तिकडं पापड्या देऊ का मग खायला आता?
थांब की जरा, खातेल की. ठेव दे ते, ठेव, गार होती मिरच्या हे.
मला पाय येते का
अन्नाला देते.
मिरच्याला?
अन्नाला बी आमच्या तळलेल्या मिरच्या लय आवडतात. ह्यांना बी तळलेल्या. आता महिनाभर मिरच्या तळलेल्या, कुठं तर शेंगदाणा चार खा आणि मग एक टाइम जेवण. जेवण जरी करायला तर त्यासोबत त्यांना मिरच्या पाहिजे त्याच.
सगळ्यात कुस्ती पण तिनं बिन जेवता.
चला मित्रांनो, ठेवती एवढी भाजी नीट करून. काय आता आली आईकड, कशाची तर निमतानं राह्या मिळलं म्हणायचं. काय पण सुखासुखी आल्यावर राहण्यात आनंद असतो, अशात काय राहण्यात आनंदी नाही.